ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर मंगळवेढा रोड तिऱ्हे गावापासून 2 किलोमीटर अंतरावर एका स्विफ्ट डिझायर या चारचाकी वाहनाने पाठीमागून दुचाकी वाहनास जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी असून त्याला पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयाकडे हलवण्यात आले आहे. अपघातातील मृताची आणि जखमीची ओळख पटली नाही. हा अपघात रविवारी दुपारी 2:30च्या सुमारास झाला. अपघात इतका भीषण होता की डेस्टिनी या दुचाकी क्रमांक MH 13 EQ 0566 या गाडीला डिझायर या गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने ही गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात उडून पडली आणि त्या गाडीचा चुराडा झाला होता. स्विफ्ट डिझायर या गाडीचा वेग इतका होता की तिचा ब्रेक न लागल्याने ती गाडी सुमारे 300 मीटर अंतरावर जाऊन थांबली होती. अपघात घडताच या रस्त्यावरून जाणारे भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक तात्यासाहेब नागटिळक हे थांबले. त्यांनी तातडीने पोलिसांना आणि महामार्ग पोलिसांना ही माहिती दिली. पोलीस दाखल झाले. त्यांनी तातडीने रुग्णवाहिका बोलवून घेतली व जखमीला सोलापूर शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले.